T shirt
So hello guys, welcome back to my channel. आणि गाईज आता आम्ही चाललोय आणि गाईज आता आम्ही चाललोय अलिबागला. दद्दूचं काम आहे पण आम्ही फिरायला चाललोय.
टिश्यू नाहीये.
यायच्यात बघ.
नाही याच्यात बघितलं
दद्दू गाडी चालवतोय. माझा दद्दू खूप छान गाडी चालवतो.
नाहीये.
गाडी बोंबलतीये. दद्दू सीट बेल्ट पाहिजे बघा. भूतनीने केस सोडली. तुम्हाला कधी यायचं असेल तर नक्की या अलिबागला, खूप छान आहे. ट्रॅफिकशी लढून जायला लागेल पण तुम्हाला यायचं असेल तर शनिवार रविवार नका येऊ फक्त बस. हे बघा फोटो. काही आता आम्ही पोहोचलोय. दद्दू आणि पप्पांचं काम आहे म्हणून पप्पा आणि दद्दू काम करायला गेलेत.
नंतर येतील.
पासपोर्ट घ्यायचा दद्दूला म्हणून ते गेलेत, बनवायचं आहे.
बनवायचं.
तर
आम्ही दोघे बिनकामाच्या घरी बसण्यापेक्षा बीचवर आलो.
हा समोर बीच आहे, तरी आम्ही चालत जाऊ, तुम्हाला सगळं दाखवेन. गाईचा बीच आहे, आम्ही असं चालत चाललो बीचवर. पुढचा तो कमान दिसते ती ती बीचची. सो गाईज हा आमचा बीच आहे.
गौ पण माझ्यासोबत आहे. अलिबाग बीच.
ते वारा खूप सुटलाय.
इकडे
बीच
बंद कर व्लॉगिंग.
सो गाईज आता आम्ही चाललोय. आम्ही खूप खाऊन घेतलं पाणीपुरी गोळा. हे बघा माझे ओठ पिंक पिंक झालेत. काला खट्टा खाल्ला. मला पाठी टाकलं तिथे आणि दद्दू पुढे बसला. दद्दू पुढेच बसणार, ते कसं गाडी चालवत आहे, पण दीदी पुढे बसली.
हा
नाही आणि मी सगळीकडे साहजिक आहे, मी सगळीकडे हगते, तशी बीचवरती पण हगले.
हो झाली. हे काय झालं, भेटले का टी शर्ट? दिलेच वाघ सराच्या हातात.
वाक्सर
कुठं चाललास कुठं? कोचिंगला?
बीचवरती मी काय हगले सांगू की बीचवरती मी पडली आणि मी पाण्यात मस्त पडली आणि माझा प्लॅन चालू मग भिजायचा नाही आणि मी पाण्यात पडून आले.
कोचिंगला पोचल्या फोन कर चल मला. का, काम आहे काम आहे. आवाज नाही तुझा, हवेत आवाज जाम येतोय. फालतू गाणी लावलीस तिथं तुला खाली उतरवेन.
ए सुंदरी लाव, सुंदरी लाव, लाव सुंदरी तू दीदी सुंदरी लाव.
सुंदरी लावून तर दाखव.
म्हणजे गेली तरी दीदी बाहेर जाईल, मी नाही, मम्मी पुढे येईल. चालेल.
किती मतलब येस गौ,
<laughs>
स्वार्थी गौ.
अरे.
सेल्फिश.